आज Nashik अ, शिक्षण विभाग मतदारसंघातून संदीप गुळवे जे आहे महाविकास आघाडीकडनं आपला अर्ज दाखल करण्यात आहेत. या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत गुळवे साहेब आहेत. अ, काय मुद्दे घेऊन जाणार आहे, कारण अनेक दिग्गज नेते या निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
मुद्दा जुनी पेन्शन योजना, शिक्षकांचे फरक बिल, शिक्षकांना जे आता भरती होण्याचा मार्ग जो आहे तो गेल्या दोन हजार चौदापासून बंद झालेला आहे आणि शिक्षकांना एक्स्ट्रा काम करावं लागतं आहे, पगार कमी मिळत आहेत, शिक्षकांचे फरक बिलं मिळत नाही आहे, वेगवेगळे प्रॉब्लेम शिक्षकांसाठी येत आहेत, शिक्षकेतर कामं त्यांना दिली जात आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जुनी पेन्शन योजना, या योजनेमध्ये आमचे सगळे शिक्षक त्यांना कसं सामावून घेता येईल याच्यासाठी माझं हे इलेक्शन्स आहे. मी टी डी एफ शिक्षक संघटना आहेत, शिक्षक भारती आहे, आमची शिक्षक शिवसेनेची शिक्षक संघटना जी आहे त्याचे अध्यक्ष आमचे संजयजी चव्हाण आहेत आणि ह्या सगळ्या संघटनांना बरोबर घेऊन महाविकास आघाडीचा पाठिंबा घेऊन हे इलेक्शन्स मी करतोय.
अ, एक
हा विजय माझे शिक्षकच खेचून आणणार आहे, कारण हे इलेक्शन्स मी शिक्षकांच्या जोरावरती करतोय. माझ्यासमोर कोण उभा आहे याच्याशी मला पर्वा नाही आहे. शिक्षकांचा पाठिंबा मला भरपूर आहे आणि ही जी परिवर्तन महाराष्ट्रामध्ये होतंय याची नांदी परत एकदा एक जुलैला आपल्याला दिसेलच आणि आम्ही हा विजय नक्कीच खेचून आणू आणि आमच्या शिक्षकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल मी नक्कीच. नक्कीच आमचे भगरे सर एक शिक्षक खासदार झालेला आहे आणि त्याचा परिणाम शिक्षकांनी हाती घेतलेले हे इलेक्शन्स आहेत आणि आता सुद्धा हे इलेक्शन शिक्षकांनीच हाती घेतलेलं आहे आणि शिक्षकांच्या जोरावरतीच हे इलेक्शन्स मी निवडणार आहे, मी निवडून येणार आहे याची मला खात्री आहे.
तर हे होते संदीप गुळवे, ते आज महाविकास आघाडीकडनं अर्ज दाखल करणार आ- आहेत आणि अ, एकूणच मला विजयाची खात्री आहे, एक अशा पद्धतीचं त्यांच्याकडनं विश्वास व्यक्त केला जातोय. किरण गोटूर, Jai Maharashtra News, Nashik.